मित्रांनो, तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपले यूट्यूब चॅनल incredible MSRTCवरती. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नागपूर उदगीर बसविषयी माहिती सांगणार आहोत. मित्रांनो, तुमच्या लक्षात आहे की नाही हे तर मला माहीत नाही, परंतु ज्यावेळेस उदगीर आगाराने हा शेड्यूल चालू केला होता तेव्हा पण मी या बसचा व्हिडिओ कॅप्चर केला होता आणि अपलोड केला होता. आणि तेव्हा या मार्गावर MG build BS4 parivartan bus येत होती. परंतु नंतर मग जेव्हा उदगीर आगाराला नवीन बस मिळाल्या तेव्हापासून या मार्गावर भाडेतत्वावर घेण्यात आलेली MG build BS6 parivartan bus येत आहेत. त्यामुळे मी हा व्हिडिओ पुन्हा डबल शूट केला आहे. आणि या शेड्यूलविषयी माहिती सांगायचं झालं तर हा शेड्यूल उदगीर आगार लातूर विभाग ऑपरेट करते. आणि या बसचा जो मार्ग आहे नागपूरवरून तो आहे नागपूर, वर्धा, यवतमाळ, आर्णी, धानोडा, महागाव, उमरखेड, हदगाव, नांदेड, लोहा, अहमदपूर, शिरूर, ताजबंद मार्गे ही बस उदगीरला जाते. आणि या बसचं नागपूर ते उदगीरचं जे फुल तिकीट आहे ते आहे 785 रुपये आणि हाफ तिकीट जे आहे ते 393 रुपये आहेत. आणि हे जे तिकीट दर आहेत हे 25 जानेवारी 2025 पासून लागू झालेले नवीन तिकीट दर आहेत. आणि नागपूरमधून ही बस सकाळी 7:15 वाजता सुटते आणि उदगीरला ही बस संध्याकाळी 6:45ला पोहोचते. तसेच उदगीरमधून सुद्धा ही बस सकाळी 7:15 वाजता सुटते आणि नागपूरला संध्याकाळी 6:45ला पोहोचते. या शेड्यूलविषयी अधिक माहिती जी आहे ती व्हिडिओच्या एंडमध्ये दिलेली आहे. व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा. धन्यवाद.